साताऱ्यासारख्या दाट लोकवस्तीच्या या शहरामध्ये, राजधानीमध्ये भरवस्तीत व्यंकटपुरा नावाची जी पेठ आहे आणि या पेठेमध्ये आजूबाजूला जे मोठे बिल्डिंग्स वगैरे आहेत आणि या ठिकाणी एक 8 गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रावरती काकडीचं एक चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. तरुण शेतकरी माझ्या समवेत आहेत, त्यांना आपण विचारू की बाबा हे त्यांनी काकडीचं उत्पादन कसं काय घेतलं, काय नियोजन केलं किंवा त्यांची एकंदरीत संकल्पना ह्या मागची काय होती, त्यांना कुठून प्रेरणा मिळाली, हे आपण त्यांनाच विचारूया. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव साई माधव गोसावी. मी राहणार 107 व्यंकटपुरा पेठ, सातारा. हा जो दिसतोय प्लॉट हो 8 गुंठ्यात आहे. आजची 8वी तोड आहे आणि हे सगळं मी यूट्यूबच्या माध्यमातून सगळं बघितलं आहे आणि त्याचा प्रोसेस चालू केली.
नाही, पण मला सांगा, काकडी लावण्यापूर्वी तुम्ही ह्या जमिनीमध्ये काय नेमकी मशागत वगैरे केली?
पहिला आम्ही रान पलटी मारलं. पलटी मारलं की त्याची मशागत केली, म्हणजे रोटर मारला. रोटर मारून परत एकदा फणलं रान आणि फणल्यावर परत रोटर मारून सऱ्या सोडल्या आणि त्याच्या आधी आम्ही पॉवर टेलरनं शेणखत सोडलेलं. त्याच्यानंतर जसं रोप उगवून आलं तसं आम्ही गुळाचे पाण्याची तीन तीन ड्रिपनं औषध सोडलं.
नाही, कधी लागवड केली ह्याची?
लागवड आम्ही केलेली बघा तरी नोव्हेंबरच्या आसपास केलेली.
कुठल्या जातीचं हे?
हे नाझिया F1B आहे.
कुठे उपलब्ध झालं तुम्हाला ते?
हे मी सांगलीतून ऑनलाईन ऑर्डर केलं. क्रोमवर टाकलेलं नाझिया F1B म्हणून, त्याच्यावरून.
मग त्याची रोपं मागवली होती की बिया मागवलेल्या सांगलीवरून?
रोपण आहे, बिया मागवलेल्या आहे, सांगलीवरून बिया मागवलेल्या. आता दुसरा 9 गुंठ्यात प्लॉट टाकलाय.
नाही, आता ह्याचं
4 दिवस झाले. आजचा 8वा तोडा आहे माझा. आजची 300-350 किलो काकडी घावली.
आता ह्या 8 गुंठ्यामध्ये पहिल्या तोड्यामध्ये उत्पादन किती सापडलं सगळ्यात?
पहिल्या तोड्यात माझं झालं 150 किलो काकडी गेली मुंबई मार्केटला.
बरं, हां, मुंबईला पाठवली.
मुंबईला जाते.
काय दर लागला?
मला लागला 20 रुपये किलो.
20 रुपये किलो.
किलो.
म्हणजे आपणच पाठवली का इथून व्यापाऱ्यांनी नेली?
नाही नाही, आपणच पाठवली डायरेक्ट. गाडी ती देगाव फाट्यावर, तिथूनच गेली.
20 रुपये किलो. आता तुम्ही म्हणता की ते आठवा तोडा आहे.
20 रुपये किलो.
आता 7 तोड्याला परत उत्पादन वाढत गेलं.
आजचा 8वा तोडा आहे. हो, वाढत गेलं. आता कालची गेली माझी बघा 245 किलो गेली.
अच्छा, हां हां हां.
50 न प्लस होत होत जाते.
मार्केटमध्ये उचलतायत का लगेच?
मार्केटमध्ये लगेच जाते काकडी, हिरव्यापणा दिसतोय त्यामुळे.
बरं, आता ह्याच्यावरती पाण्याचं शेड्यूल कसं काय, किती दिवसातून कसं काय पाणी
आम्ही आता टेम्परेचर आहे त्यामुळे एक दिसाड पाणी देतोय आणि पाण्यासोबत आम्ही 12 61 13 40 13 13 0 45 ही अशी औषधं पाण्यासोबत खालूनच जातात ड्रिपवारे.
ड्रिप केलेलं आहे.
हो, ड्रिपवारे.
हां हां. त्याच्याबरोबर फवारणीचं काय शेड्यूल?
फवारणी चालू आहे. चिलेटेडची फवारणी चालू आहे. परत आपलं रोको आहे, परत 13 0 45 आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अशा स्प्रे चालू आहेत आमचे सारखे.
आता ह्या अजून किती दिवस फळ चालणार हा?
अजून ह्यो एक 15 एक दिवस चालेल, महिनाभर सांगितलेला, पण अजून 15 एक दिवस चालेल फळ आपला.
आता हा पानावरती जे रोग दिसतोय आपल्याला, काय ते नाग नाग हम्म.
हा नागाळी हा म्हणून हे हा हे काय होतंय, टेम्परेचर मधूनच वाढतंय कमी होतंय, त्यामुळे हा रोग दिसून हे आत्ता एक 2-3 दिवस झालं चालू झालंय.
तो किती दिवसापासून आलाय हा? 2-3 दिवसात एवढा पसरला पानावरती,
हो पसरला, पण आम्ही त्याच्यावर मारलाय स्प्रे आत्ता, कंट्रोलमध्ये येईल म्हणून मारलाय स्प्रे.
म्हणजे कंट्रोलमध्ये येईल तो. हम्म. आता तुम्ही दुसऱ्या प्लॉटमध्ये जी लागवड करणार आहात ती कुठली ह्याच जातीची आहे का?
हा हीच जातीची का ना, नाझिया F1 म्हणून बी आहे.
किती दिवसात उत्पादन येते एकदा पहिला तोडा?
हे कमीत कमी एक महिनाभर धरून चालायचं.
हम्म, हम्म, हम्म. मग आता तुम्ही जो एकूण खर्च लागवडीसाठी असेल किंवा फवारणी असतील, खतं असतील, पाण्याचं नियोजन, या सगळ्यांचा एकंदरीत जर खर्च काढला आणि उत्पादनाचा हा जो मेळ घालण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला आहे का प्रॉफिट याच्यामध्ये?
हा प्रॉफिट आहे की लाख लाख रुपये तरी मिळतात प्रॉफिटमध्ये 8 गुंठ्यामध्ये, 3 महिन्याच्या 1 महिन्याच्या पिकामध्ये, 1 महिन्याचंच पीक आहे.
8 गुंठ्यामध्ये 3 महिन्याच्या पिकामध्ये, एक महिन्याच आहे. अच्छा, लावल्यानंतर किती दिवसात तोडायला आलं?
हे लावल्यानंतर माझं आलं 15 दिवसात आलं तोडायला पीक.
बापरे. हम्म. म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांना कमी अल्पावधीत कालावधीमध्ये तुम्हाला जास्त उत्पादन आणि चांगलं घ्यायला नगदी म्हणूया आपण पीक किंवा रोकडा मिळवून देणार पीक हे घ्यायला काय हरकत नाही.
रोकडा पीक आहे घ्यायला नाही, बरोबर.
मग तुम्हाला इथं रोपं आपल्या इकडे एवढ्या नर्सरी वगैरे आहेत तर इथं रोप का मिळालं नाही किंवा?
इथं आम्ही म्हणजे जास्त चौकशी केली नाही, मी जास्त करून यूट्यूब चॅनल बघितला, यूट्यूब चॅनलवरनं सगळी माहिती घेतली आणि डायरेक्ट मिरजमध्ये आमचे पाहुणे आहेत, त्यांच्याकडे कॉन्टॅक्टमध्ये राहून त्यांनी मला बियांची पाकिटं टाकली.
हां, ते कसं मिळालं बियाणं तुम्हाला ते?
ती बियाणं मला 800 रुपयाला एक पाकिट मिळालं. मला इथं ह्या 8 गुंठ्या रानाला 6,500 रुपयाचं बी लागलं, 6,000 रुपयाचं 8 पाकिटं लागली मला.
6,500चं. मग आता एवढं जर बियाणं लागलंय तर तुम्हाला हे नक्की निघतंय ना प्रॉफिटमध्ये?
हो नक्की प्रॉफिट आहे, प्रॉफिट आहे.
अच्छा, म्हणून तर तुम्ही दुसरा.
दुसरा प्लॅन टाकला लगेच.
बरं बरं. संदर्भात बाबा अशी ठीक आहे, एक महिन्यामध्ये पिकं हार्वेस्टिंगला येतंय, चांगलं उत्पादन देतंय, आणि तर तुम्ही या शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन म्हणून काय सांगाल बाबा, नवीन तरुण शेतकरी येत आहेत त्याच्यात?
बरोबर. तुम्हाला जर करायचं असेल ना तर मिल्चिंग हातरून आपलं काकडी म्हणा, दोडका म्हणा, दुधी भोपळा, कलिंगड असली पिकं आत्ता उन्हाळ्यात पटापटा निघून जातात आणि कमी कालावधीत जास्त प्रॉफिट होतो. तर तरुण शेतकऱ्यांना हेच सांगतो की मिल्चिंग हातरून असा मोठे प्लॅन करा.
मल्चिंग. एक मिनिट, मी ही काकडी घेतो. विशेष ह्यांचं म्हणजे की आता ह्या पानांवरती नागवेली ना, तो काय नागाळी जे म्हणतो तो रोग आलाय, परंतु काकडीवरती फळमाशी वगैरे किंवा काही दिसत नाही.
नागाळी नागाळी
अत्यंत स्वच्छ उत्पादन आहे. मार्केटमध्ये ह्याला 100% उठाव मिळणारच, यात काही शंका नाही. कसलाही रोग नाही याच्यावरती, कसलाही रोग नाही. म्हणजे ह्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या फवारण्या घेतल्या त्याचंच हे फलित आहे.
हो फवारण्या केल्या, वेगवेगळ्या.
फळमाशी वगैरे कुठेही डंक दिसत नाही, एकाही काकडीवरती फळमाशीचा डंक दिसत नाही.
फळमाशी म्हणा, कणमाशी सगळ्या घेत.
हे विशेष कौतुक ह्यांचं खरं तर म्हणायला पाहिजे. हे फळमाशीवरती चांगलं नियंत्रण मिळवलेलं आहे ह्यांनी.
मी आत्ता 12वी पास आउट आहे, फार्मसीला ॲडमिशन टाकले.
कुठे ॲडमिशन घेतले?
ते माझं कर्नाटकला आहे, गुलबर्गा.
अच्छा, तिकडे पण पाहुणे असतील मग.
नाही, पाहुणे नाही तिकडे.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला शुभेच्छा, नवीन प्लॉटसाठी पण चांगल्या शुभेच्छा. तुम्हाला भरघोस उत्पादन मिळो आणि तुम्हाला प्रॉफिट चांगला मिळो.
धन्यवाद, धन्यवाद,
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.